काम
म्हणजे काम झालंय तर दादा कधी बघू अशी कशी मालकीन बाई, हा अगं कशाला ताईला मारता का?
बायला मारणार माझ्या बडी.
कशाला मारता म्हणजे? अगं राहू दे बाई.
गावच्या बाकी हा गावच्या बाकी होत्या.
म्हणजे राहू द्या, राहू द्या. अगं कामाला अगं मी सारे काम करणार का आई, पण तू आई मला मारू नको. आई मारू नको म्हणजे तुझी काय पूजा करू काय?
अरे सारे खरे खाऊ खाऊ येतात ना.
मी तू टेन्शन आहे.
मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही. मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही. आई मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही. मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही. मी करीत होते मी सर्व कामा, बोलू नको ग विनाकारणा. आई करीत होते मी सर्व कामा, बोलू नको ग विनाकारणा. मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही. मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही. आई पडीत तुझ्या पाया, येऊ द्यावे ग माझी दया. आई पडीत तुझ्या पाया, येऊ द्या ग माझी दया. मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही. मारू नको ग माझे आई, माझा न्याय झाला नाही.
हे कशी त्याच्या आई त्या यायला पुढे पाठ झाली आता. यायला पुढे पाठ असते जन्म झाला.
काय चुकलंय का माझं?
हो, फक्त वारकरी येतात फक्त गावात म्हणून हे करते.
आई, आई,
सांगायची गरज नाही पडत ना.
नाही सांगू
मा- काय चुकलंय का माझं?
पाहिजे
हा गावात कशी चला मला वाद येते आता बाई येत आहे गावात नाही
आणि घरातील सारं काम झालंय का? वाटलं की नाही रे तुला? दुसरे बाकी कामं नाही आहे. आई, अगं विनाकारण मारू नकोस ग.
का असं कसं बोलताय हो नाही?
नाही, तुमची पूजा करते.
आमच्या गावाला थोडं खाणं घेणं बोलतो.
अगं घरातील सारे काम मीच करणार.
आता कुठं मंदिराला भेटतो की काय काम केल्याशिवाय?
आई, मारू नकोस ग, तुझ्या पाया पडते आई.
काम तो लागत काम तो काम तो तुम्ही कशाला बोलत आहो माझ्यावर? मग पोरीला सांगा ना तुम्ही काम करायला. इथं येऊन बसली आणि घरातलं काम कोण करते?
विनाकारण त्या मुलीला मारू नकोस.
नाही, पूजा करते. मारू नको मग काय करू? असे तर तुम्ही लाडावर चढवले हो, मग म्हणून तुमची ऐकत नाही.
काम झालं. मग नाही का
आणि उगीच मलाच मारता.
त्याच्यामुळे फेल दिसते.
मी काय केलं तुमचं?
एक तर नाही का
नाही, सासूचा रोल ठीक आहे. हा, फक्त
बाकीचे नाही का ते सोडून द्या. झाला नाही का एज झाली ऐंशी वर्ष. नवीन नवीन पोराले
अरे होतो नाही का करतोय?
नवीन पोरं व्हायला
मी लपाय माझ्या छान पाया मार म्हणतो मी पाय बरं भैया मार म्हणताय.
कमी जोरात बस.
मागाशी कमी बसली त्याला. वा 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 वा.
Hello hello hello.
आणि मालकीने मारून मारल्यावर माले बेस.
काय?
बाबा थांबा, आईला मारू नका बाबा.
शांता, आजपासून या शीतला जर मारताना दिसला तुझ्या पाठ
मग मार.
नाही काही लक्षात नाही, या मुलीला मारायचं नाही.
तुम्ही मलाच मारता कशाला?
मग कोणाला?
मी काय केलं तुमचा? अहो पोरांना आतापासून सांगा लागते. आता कसं हो तुम्ही
बाबा, आईला मारू नका हो.
त्या ह्या कार्टूनमुळे मला मार खावा लागत आहे.
तुम्हाला नाव घ्या मालक साहेब.
ऐंशीच्या बॅचचा आहे. दातच सांग. पंच्याहत्तर आहे, पंच्याहत्तर.
पंचायत
हो,
आई, आई ग, अगं मी सारं काम करणार घरातला, पण आई
तुझ्यासारखी नाही मार खावा लागते मला.
पंच्याहत्तर थो आहे, सत्तरचा आहे. हो हो, बाप बाप
मला काय खुशी आहे? चांगलं करायचं
भगवान पडेल असं नाही सत्तर.
एकदा चुकली तू, याच्यानंतर मी कधी बसणार नाही ग.
नाही नाही का नतू भेटतात, नतू पाटला बी पेक्षा मोठा आहे. अभि रमेश का भोका आठवण नाही मला.
व्हिडिओ ठेव युट्यूबवर टाकून
मग काय झालं?
हा व्हिडिओ दोन्ही
चांगल्या पद्धतीने राहायचं, चांगलं काम शिकवायचं तिला,
नाग्या, हा हा मोबाईल ठेवजे रमेश काका जाऊ बाय.
अहो मग चांगले सांगता ना मी,
हा
पण तिला मार
नाही बे, आम्ही लवकर जातो म्हणून जाऊ.
तिला मार तिला मारहाण करायचं नाही, हे लक्षात ठेव तू.
नाही नाही पूजा करते. मारहाण करायची नाही म्हणजे तिची पूजा करते म्हणजे तुमचं ऐकणार पुढे समोर. अहो ती माझा शब्द ऐकत नाही, मग तिला काय करायचं? आणि तुम्ही सांगितलेले शब्द होऊन देते माझ्याकडे.
पाहिलंच मालक साहेब, कसा माहिती साहेब वेग आहे ते. आधी नदीचं वाहतं पण लोटा किती येते ते इकडं तिकडं नाही. मालक असा मला वाटते हे मालकीन बाई हो का आमची काय बाहुली होती.
काय झालं रे चिंटू, काय झालं?
बापा बापा का होती मोठा भारी. मालक मला काही भरोसा वाटत नाही रे बाबा. अजय भाऊ आणि माझी लाडकी सीताताईला चांगलं बघतील म्हणून साहेब असा मला अजिबात काळजी वाटत नाही हो.
दुसरी पत्नी केल्या म्हणूनच
नाही, हा माईक.
तुमच्या पायामध्ये मालक, तुमच्या पायामध्ये लग्नाची बेडी पडली हो. पण मालक, घरात आपल्या घरामध्ये वादळ सुटलं, वादळ. शीतलताईला मारली आणि मला बी मारली आमची मालकीन बाई. हे का होते हे बाई का माऊली म्हटलं.
बाबा, बाबा, आम्हाला कुणाचाही आधार नाही बाबा. जन्म दिनारी आमच्या स्वर्गवासी गेली. आम्हाला सारं दुःखाचे डोंगर भोगावं लागत आहेत बाबा.
शीतल, अगं पण मी काय करू ग? अगं मी दुसरं लग्न करून चुकलोय ग. मी जर दुसरं लग्न केलं नसतं तर माझ्या पायात ही लग्नाची बेडी पडली असती, लग्नाची बेडी पडली नसती
मालक शांत व्हा,
आणि या घरात वादळ सुटलं नसतं.
बाबा,
शीतल, अगं तुला खरं सांगायचं म्हणजे मी दुसरं लग्न करायला हवं नको होतोय. तुझी आई स्वर्गवासी गेल्यामुळं माझा संसार उद्ध्वस्त होतोय म्हणून मी दुसरं लग्न केलंय मी.
शांत व्हा
व पोटच्या मुलाप्रमाणे तुमचं पालन पोषण करून म्हणून ही मला आशा होती, पण आशाची निराशा झाली शीतल, आशाची निराशा.
मालक, शांत व्हा आजी.
बाबा, बाबा, हा दोष आहे ना तुमचा नाही बाबा. बाबा, दोष आहे तो फक्त आमच्या नशिबाचा. बाबा, आम्ही दोघेही बहीण भाऊ एक मोठं रंगीन स्वप्न बघत होतोय बाबा, आणि ते पण आम्हाला प्रेम देणारी आणि सगळ्याला पादर फोडणारी आई असेल असं वाटत होत आहे आम्हाला बाबा.